जिल्हा परिषद प्राथमिक कन्नड शाळा कोतेव बोबला शाळेच्या विद्यार्थ्यांचं घवघवीत यश मिळालं सांगली जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण विभाग व पंचायत समिती जत अंतर्गत घेण्यात आलेल्या लोकनृत्य स्पर्धेमध्ये इयत्ता पहिली ते पाचवी लहान गटात व सहावी ते आठवी मोठ्या गटात केंद्रस्तरीय स्पर्धेत दोन्ही गटाला प्रथम क्रमांक मिळाली केंद्रस्तरीय वक्तृत्व स्पर्धेत मोठ्या गटात सागर देवप्पा वळसंग यांनी तृतीय क्रमांक मिळवला केंद्रस्तरीय गायन स्पर्धेत मोठ्या गटात साक्षी श्रीशेल यांनी द्वितीय क्रमांक केंद्रस्तरीय कथाकथन स्पर्धेत लहान गटात श्रेया मल्लिकार्जुन गडदे तृतीय क्रमांक मिळवली केंद्रस्तरीय प्रकट वाचन स्पर्धेत लहान गटात अणविता चन्नप्पा शिरमगोंड यांनी तृतीय क्रमांक मिळवला शाळा व्यवस्थापनाचे अध्यक्ष व उपाध्यक्ष सर्व सदस्य व गावचे पालक महसूलगावच्या शाळेकडून केंद्राचे केंद्रप्रमुख संभाजीराव जगताप शाळेच्या मुख्याध्यापक चिंचोळी सी बी सिंधू होर्ती मंजुनाथ बनसोडे कांतेश चनोळी व शाळेतील सर्व विद्यार्थ्यांकडून भाग घेऊन नृत्य सादर केलेल्या सर्व विद्यार्थ्यांचे कौतुक करण्यात आले व पुढील तालुका स्पर्धेसाठी शुभेच्छा देण्यात आल्या I'm going